नमस्कार, छाया होम किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत माझ्या घरगुती पद्धतीने काळा मसाला. मी कशा पद्धतीने काळा मसाला वर्षभराचा साठवणीचा मसाला तयार करते याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला अर्धा किलो खोबरे, हे मी बारीक चिरून घेतले आहे, पाहू शकता. त्यानंतर अर्धा किलो धने घेतले आहेत, स्वच्छ निवडून केले आहेत ते. त्यानंतर आपण घेतले आहे तमालपत्री आणि त्यानंतर घेतले आहे मिरे, त्रिफळा, शहाजिरे, मोठी विलायची, चक्रीफूल आणि लवंगा. आणि त्यानंतर घेतले आहे आपण दगडीफूल, रामपत्री, जावित्री आणि एक हळकुंड, नागकेसर, दालचिनी. तर हे सर्व मी निवडून स्वच्छ घेतले आहेत. आणि त्यानंतर आपण घेतले आहेत सगळ्यात मेन इंग्रेडियंट्स म्हणजे 1.5 किलो लवंगी मिरची, उन्हात 2 दिवस वाळून निसून मी छान अशी घेतली आहे. आता हे सर्व इंग्रेडियंट्स आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचे आहे खरपूस. आणि त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे मस्त भाजून घेण्यासाठी. प्रथम मी धने भाजून घेत आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला छानपैकी खरपूस धने भाजून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक इंग्रेडियंट्समध्ये आपण थोडे थोडे तेल घालत आपण भाजणार आहोत. तर पाहू शकता धने हे मस्तपैकी असे खरपूस भाजायचे आहे. अशा प्रकारे सर्व धने मी भाजून घेतले. हे पहा, कलर कसा मस्त बदलला आहे धन्याला. आणि त्यानंतर मी जे खोबऱ्याचे काप केले होते ते पण छानपैकी भाजून घेतले आहेत. तर सर्व इंग्रेडियंट्स मी किती घेतले ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मेन्शन करेल. हे पहा, खोबरे पण अशा प्रकारे छानपैकी भाजून घ्यायचे आहे ब्राऊन कलरमध्ये, तरच आपल्या मसाल्याला छानसा कलर येणार आहे. भाजायला थोडा टाईम लागतो, पण तुम्ही अशा प्रकारे छानपैकी भाजून घ्या. तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला अंदाज आलाच असेल की कशा प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला सर्वच इंग्रेडियंट्स मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, तमालपत्र पण आपण भाजत आहोत.
आपल्याला जास्त करपवायचे नाहीत आणि कच्चे पण आपल्याला हे इंग्रेडियंट्स ठेवायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता, अशा प्रकारे आपण एकदम शुद्धतेत आपला घरगुती मसाला तयार करणार आहोत. हा मसाला मला वर्षभर पुरतो. अगदी स्वच्छतेत आपण आपल्या घरचा मसाला हा तयार करतो, त्यामुळे काही भेसळयुक्त असा हा होणार नाही आहे. बाहेर जो मिळतो तो भेसळयुक्त मसाला असतो, त्यामध्ये काय काय टाकलेले असते हे आपल्याला काहीच माहिती नसते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही घरीच मसाला तयार करत जा. घरी मसाला केला तर भाज्यांची चवही खूप मस्त येते, अगदी टेस्टी होतात. व्हेज म्हणा, नॉनव्हेज म्हणा, कोणत्याही भाज्या अगदी परफेक्ट टेस्टी अशा होतात. मी नेहमी घरगुती केलेला मसालाच वापरत असते. दरवर्षी मी हा मसाला तयार करत असते. हे सर्व इंग्रेडियंट्स किती घ्यायचे हे मी माझ्या आईकडूनच शिकलेले आहे. या मसाल्याचे साहित्य हे किती प्रमाणात किती घ्यायचे हे सर्व माझ्या आईनेच मला शिकवलेले आहेत. हे माझ्या आईचे प्रमाण आहे. तुम्ही अशा प्रकारे मसाला करून बघा, नक्की नक्की खूप टेस्टी होणार आहे आणि खूप मस्त असा तो होतो आणि वर्षभराचं मसाल्याचं टेन्शन आपले मिटून जाते. अगदी छानपैकी हा असा मसाला तयार होतो. खिचडीला वापरा किंवा नॉनव्हेज करताना वापरा किंवा व्हेज करताना वापरा, कोणत्याही भाजीमध्ये तुम्ही हा मसाला यूज करू शकता. सर्व इंग्रेडियंट्स मी व्यवस्थितशीर छान भाजून घेतले आहेत. फक्त हे लक्षात ठेवायचे आहे की हे मसाले जास्त करपता कामा नये आणि जास्त कच्चेही ठेवू नये. अशा प्रकारे खरपूस असे भाजून घ्यावेत, जेणेकरून आपल्या मसाल्याला एकदम मस्त फ्लेवर येणार आहे. ताज्या ताज्या मसाल्याच्या भाज्या तर खायला मजा काही औरच असते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचा या साहित्यामध्ये म्हणजे किती साहित्य घेतले या साहित्यामध्ये तुम्ही असा मसाला नक्की करून बघा आणि कसं झाला हे मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगायचे विसरू नका.
अशा प्रकारचे साठवणीतील मसाला करण्यासाठी एक प्रकारची आवडच लागते. मला अशा प्रकारचे घरगुती मसाला मला करायची खूप आवड आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी हा माझा मसाला करून घेतला आहे आणि तुम्हालाही याची रेसिपी मी शेअर केली आहे. तुम्ही मी ज्याप्रमाणे साहित्य घेतले आहे तेवढे जर साहित्य घेऊन जर तुम्ही हा मसाला केला तर मी गॅरंटी देते की तुमचा मसाला हा टेस्टी होणार म्हणजे होणार. आणि एक सेफ राहते की आपल्या घरामध्ये एकदम शुद्धतेमध्ये आपण हा मसाला तयार करत आहोत. बाहेरचे मसाले कसे तयार करतात हे आपल्याला काहीच माहिती नसते. त्यामुळे तुम्ही थोडा वेळ काढून भलेही 2 ते 3 दिवस तुम्हाला हे मसाल्याचे इंग्रेडियंट्स नीट करायला किंवा त्याची तयारी पूर्वतयारी करायला थोडा टाईम लागतो, पण तुम्ही अशा प्रकारे मसाले तयार करूनच भाज्या तयार करा. हे पहा, लास्टला मी भाजत आहे आपल्या मिरच्या. तर मिरच्या भाजताना ही काळजी घ्यायची आहे की अगोदर तेल टाकायचे आहे आणि आपल्या छानपैकी मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. तर याचा ठसका येतो, त्यामुळे आपली पूर्वतयारी म्हणजे आपल्या नाकाला आणि तोंडाला व्यवस्थितशीर बांधूनच आपल्याला या भाजायच्या आहेत, कारण की याचा भरपूर धूर उठतो आणि ठसका उठायची भीती असते आणि खोकला येतो. आणि भाजताना हे काळजी घ्यायची आहे की आपला फॅन हा बंद करायचा आहे, फॅन थोडा पण चालू ठेवायचा नाही, जेणेकरून काय होतं, आपण जेव्हा मसाल्याच्या मिरच्या भाजतो तेव्हा सगळीकडे हा धूर पसरतो आणि खूपसा असा ठसका येतो. हे पहा, पाहू शकता सर्व मिरच्या आणि सर्व इंग्रेडियंट्स मी कसे खरपूस भाजून घेतले आहे. कलर पाहू शकता किती खमंग असा आला आहे आणि घरामध्येही याचा सगळीकडे सुगंध दरवळत आहे. तर पाहू शकता कसे खरपूस असे भाजले आहेत. तर सर्व इंग्रेडियंट्स माझे भाजून झाले आहेत आणि हे मी आता कुटायला बाहेर नेणार आहे गिरणीमध्ये. तर पाहू शकता, त्यानंतर हे पहा, आपला रेडी झालेला मसाला हा पूर्णपैकी 2.75 किलोचा झालेला आहे. तर हा मसाला पाहू शकता कलर किती सुंदर असा आला आहे आणि या मसाल्यापासून भाज्या ह्या 100% मी गॅरंटी देते की खूप टेस्टी अशा होतात. तर तुम्ही या मसाल्याचा हा मसाल्याचा कलर पाहू शकता किती अप्रतिम असा आला आहे. आणि हा मसाला तुम्ही कधी पण काचेच्या बरणीमध्ये किंवा जे लोणच्याच्या बरण्या असतात त्यामध्ये तुम्ही ह्या साठवून ठेवा, वर्षभर काहीही याला होणार नाही. अगदी मी गॅरंटी देते, जर तुम्ही हा व्यवस्थितशीर ठेवतानाही हवा बंद ठेवला आणि काढतानाही स्वच्छ चमच्याने जर काढून घेतला तर हा वर्षभर छान टिकेल. तुम्हाला या काळ्या मसाल्याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला थोडीफार पण जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.